मिळवल्याबद्दल मी खूप खूप मनापासून आपलं अभिनंदन करतो मनापासून शुभेच्छा देतो आणि कोच आपल्या दीपाली देशपांडे तुमचंही मनापासून अभिनंदन करतो तुम्ही त्याच्यामध्ये खूप तुमची मेहनत आहे आणि आपल्या श्रमाचं चीज झालंय आणि म्हणून आपलंही मनापासून अभिनंदन आणि मगाशीच मी स्वप्नीलच्या वडिलांशी पण बोललो आणि त्यांचंही अभिनंदन केलेलं आहे मी खरं म्हणजे पॅरिस ऑलिम्पिक मधले तिसर आपल्या राज्याला मिळालेलं मेडल आहे आणि राज्यातलं आपलं पहिलं आहे देशामध्ये तिसरा आहे त्यामुळे महाराष्ट्र शासनाच्या महत्वाकांक्षी योजना क्रीडा प्रबोधिनीचा जो आपला नेमबाज कोल्हापूर येथील कांबळवाडी येथील प्राथमिक शिक्षणाचा मुलगा आज ऑलिम्पिकमध्ये मध्ये मेडल मिळवतो याचा आम्हाला महाराष्ट्राला तमाम सगळ्यांनाच अभिमान आणि गौरव आहे आणि म्हणून खऱ्या अर्थाने मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो आज खरं म्हणजे एकोणीसशे बावन्न हेलसिंकी ऑलिम्पिकच्या खाशाबा जाधवच्या खाशा कास्य पदकानंतर बहात्तर वर्षांनी अजितदादा पण आलेले आहेत अजितदादा हे बहात्तर वर्षांनी आपल्याला हे मेडल मिळाले त्यामुळे आपल्या सगळ्यांचाच हा गौरव आहे अभिमान आहे आणि म्हणून या दोन हजार चोवीसच्या स्पर्धेमध्ये कोल्हापूरच्या आपल्या स्वप्नील कुसाळेने एक इतिहास रचलाय त्यामुळे मी राज्याच्या वतीनेच आणि महाराष्ट्रातल्या साडेबारा कोटी जनतेच्या वतीने मनापासून आपलं अभिनंदन करतो दादा तुम्हाला शुभेच्छा द्या तुम्ही तुम्ही पण शुभेच्छा द्या ना आज खरोखरीच आपल्या महा महाराष्ट्रातल्या विषयता तेरा कोटी जनतेला अत्यानंद झालेला आहे अतिशय आपण सगळेजण समाधानीय स्वप्नील तुझ्याबद्दल आम्हाला अतिशय रास्त अभिमान आहे आज तू मुख्यमंत्री म्हणले तसं बहात्तर वर्षांनी वैयक्तिक स्पर्धेमध्ये दे तू पदक मिळवलेलं हो आहे ह्याच्या आधी आपला एवढा मोठा महाराष्ट्र आपल्याला महाराष्ट्राबद्दल रास्त अभिमान आहे परंतु स्वर्गीय खाशाबा जाधवांच्या नंतर अशा प्रकारचं पदक कुणी त्या ठिकाणी हो मिळवलेलं नव्हतं आणि आज मात्र महाराष्ट्राचा कोल्हापूर जिल्ह्यातील राजना नगरी तालुक्यातील आमचा कांबळवाडीचा गावचा खेळाडू हा पॅरिस ऑलिम्पिकमध्ये एक दमदार कामगिरी त्या ठिकाणी करतोय ह्याच्यामध्ये विशेष असं आहे की या प्रकारात पदक जिंकणारा मुख्यमंत्री महोदय स्वप्नील हा एकमेव भारतीय खेळाडू आहे त्याच्यामध्ये चीनच्या खेळाडूंनी सुवर्ण पदक जिंकलेलं आहे युक्रेनच्या खेळाडूंनी रौप्य पदक जिंकलेलं आहे आणि भारतामध्ये दुसरा कुणीही आपला स्वप्नील जर सोडला तर <laughs> एकाही खेळाडूंनी अशा प्रकारच्या खेळामध्ये कुठलं पदक मिळवलेलं नाहीये आणि विशेष म्हणजे स्वप्नीलला सुरुवातीला विश्वजित शिंदेनी दोन हजार नऊ ते दोन हजार सतरा कालावधीत चांगलं प्रशिक्षण दिलं आणि त्याच्यानंतर श्रीमती दीपाली देशपांडेंनी त्यांना मार्गदर्शन केलं मी दीपालिता यांचं आणि विश्वजित शिंद्यांना पण खूप खूप त्यांचं अभिनंदन करतो कौतुक करतो आज हे सगळं होत असताना आपण ऑलिम्पिक स्पर्धेच्या तयारी करता देखील फुल ना फौलाची पाकळी म्हणून पन्नास लाख रुपयाची रक्कम आपण प्रदान केलेली होती आणि एकोणीसाव्या अशा स्पर्धेत देखील शूटिंग सांगी स्पर्धेतील प्रत्येक पदक खेळा विजेता खेळाडूंना पण आपण काही रक्कम दिलेली होती स्वप्नील तू आता इकडे ज्यावेळेस महाराष्ट्रात येतील त्यावेळेस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आम्ही सगळेजण मिळून राज्याच्या वतीनं तुझा यथोचित सत्कार त्या ठिकाणी करूस ती पण आम्ही वाट बघतोय तू तु। तुझं तिथलं सगळं संपून लवकर त्या ठिकाणी ये पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा तयारीसाठी तुला आपल्या शिवछत्रपती क्रीडा संकुल येथे देखील स्वतंत्र शूटिंग लेनवर तू सराव करत होता या गोष्टी मला सतत कानावर घालण्यात येत होत्या आम्ही पण प्रयत्न करत होतो की याच्यामध्ये कुठलीही कमतरता आपल्या इथनं जाणाऱ्या खेळाडूंना भासू नये अशा पद्धतीनं आमचा सगळ्यांचा प्रयत्न चाललेला आहे आणि त्याच्यात तू खरोखरीच चांगला आम्ही जे खेळाला अनन्य महत्व देतोय आम्ही विभागीय क्रीडा संकुल उभी केली जिल्हा क्रीडा संकुल उभी केली तालुका क्रीडा संकुल उभी केली आणि आता त्याच्याही पेक्षा पुढे जाऊन आणखीन काही पायाभूत सुविधा द्यायच्यात याकरता मुख्यमंत्री मी आपले क्रीडा मंत्री संजय बनसोडे आम्ही सगळेजण देवेंद्र फडणवीस आम्ही सगळेजण त्याच्यामध्ये सतत प्रयत्नशील असतो तू याच्यामध्ये पन्नास मीटर थ्री प्रकार प्रकारात चारशे एक्कावन्न पॉईंट चार इतके गुण मिळून कांस्य पदक संपादन केलेलं आहे आणि त्या कामगिरीबद्दल खरोखरीच तुझ्या आई वडिलांच्या बद्दल पण आम्हाला अभिमान आहे तुझ्या विश्वजित शिंदे आणि दीपाली देशपांडे यांच्याबद्दल पण प्रशिक्षकांच्या बद्दल आम्हाला खूप अभिमान आहे आणि तुझ्याबद्दल देखील आम्हाला खूप अभिमान आहे महाराष्ट्राचा आम्ही इतके दिवस शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र पण त्या महाराष्ट्रामध्ये आमचा स्वप्नील देखील त्यांनी सगळ्यांचं एक खऱ्या अर्थाने स्वप्न साकार करण्याचं काम केलेलं आहे याचा खरोखरीच आम्हाला कौतुक आहे तुला लाख लाख शुभेच्छा तुला वाटचालीच्या करता मनापासून आमच्या सर्व बाबतीतलं सहकार्य राहील खात्री आणि विश्वास मी मुख्यमंत्र्यांच्या साक्षीनं तुला देतो अभिनंदन पुन्हा धन्यवाद धन्यवाद सर अजित अजितदा स्वप्निल कुश्य पदक मुख्यमंत्र्यांच्या साक्षीने याच्यामध्ये दादा एक स्वप्नील कुसाळेने रौप्य पदक जे सिल्वर आहे ते झिरो पॉइंट वन ने हुकलंय त्याचं म्हणजे झिरो पॉइंट वन ने आहे म्हणजे त्याची कामगिरी एकदम तेज आहे आणि एकदम शूटर नेमबाज महाराष्ट्राचं नावलौकिक करणारा हा स्वप्नील याचं पुन्हा मी अभिनंदन करतो आपल्या दीपाली देशपांडे आणि विश्वजित शिंदे यांचे अभिनंदन त्यांच्या वडिलांचं आई वडिलांचं पालकांचंही अभिनंदन त्याला ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्या सगळ्यांचंच अभिनंदन या ठिकाणी करतो खरं म्हणजे स्वप्नील तुला कांस्य पदक मिळाल्याने तेरा कोटी जनतेच्या चेहऱ्यावर तू हास्य उमटवला आहेस त्यामुळे सगळे लोक खुश आहेत आणि यासाठी राज्य सरकारच्या वतीने जे जे काही सहकार्य करायचं अजितदादा देखील आता आपल्या मनोगतात त्यांनी उल्लेख केलेला आहे आणि यामध्ये आपल्या राज्याचा एक होतकरू नेमबाज खेळाडू यांनी राज्याची मान उंचावलेली आहे आपल्या सरकारच्या वतीने देखील अजितदादा यांना आपण एक कोटी रुपये यांना आपण घोषित करू आणि पुढं आल्यानंतर त्यांचं स्व स्वागतही करू आणि आणखी जे जे काही इन्फ्रास्ट्रक्चर आपल्याला पुढच्या त्याच्या भावी वाटचालीस लागेल त्याला जे जे काही आवश्यक लागेल ते सरकार म्हणून शासन म्हणून आपण ते पूर्ण त्याला सहकार्य करू अशी या ठिकाणी सरकारच्या वतीने आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री आणि आमच्या सर्व सहकार्यांच्या वतीने मी आपल्याला देतो आणि पुन्हा एकदा मी मनापासून खूप खूप स्वप्नीलच अभिनंदन करतो मनापासून शुभेच्छा देतो हा आहे त्याला पुण्याचं इथे मी ट्रेनिंग केल्यामुळे या मी पोचू शकलो आणि ऑब्विसली मॅम आहेत मॅम माझे आई आहेत त्यांनी ज्या पद्धतीने मला शिकवलं घडवलं सो आयक आणि प्रबोधनी पासून मी जे शूटिंग करत आहे आणि त्याच्या थ्रू समजला आणि त्याच्या थ्रू मला इथे या लेवल पर्यंत पोहोचता आलं सो मी प्रबोधनीचा आणि मास्टर शासनाचा पण खूप खूप धन्यवाद देतो खूप खूप धन्यवाद खूप खूप शुभेच्छा खूप खूप अभिनंदन धन्यवाद सर अशाच ताज्या अपडेट्ससाठी बहासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा